उमेश हे काका आहेत. आज हे वरती ते गेलेले आहेत आणि त्यांनी तिकडे अगदी प्लॅस्टिकचा खच पडलेला आहे. तर एक सुशिक्षित माणूस म्हणून तुम्ही येता आणि आमचं गाव, इकडचं चांगलं गाव तुम्ही खराब करता. तुम्हाला हा कोणताच अधिकार नाही आहे. तुम्ही या, मजा करा, एन्जॉय करा आणि जा. प्लॅस्टिकची कोणतीही वस्तू इकडे आणू नका.
पालघर जिल्ह्यातील रावते अकोली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत अकोली येथील निसर्गरम्य नांदन धबधबा हे परिसरातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ बनले आहे. परंतु सध्या या ठिकाणी पर्यटकांकडून वाढता कचरा, मद्यपान आणि बेशिस्त वर्तनामुळे परिसराची स्वच्छता आणि स्थानिक ग्रामस्थांचे हित धोक्यात येत आहे. 15 ऑगस्टला धबधबा परिसराची पाहणी केल्यानंतर ग्रामपंचायत हद्दीतील तरुणांनी पुढाकार घेत पर्यावरण रक्षण आणि सुरक्षेच्या दृष्टीने एक अभियान सुरू केले आहे. या मोहिमेचा उद्देश म्हणजे नांदन धबधब्याची स्वच्छता टिकवणे, पर्यटकांनी जबाबदारीने वर्तन करणे आणि कोणत्याही अपघाताची शक्यता टाळणे. स्थानिक तरुणांनी केलेल्या निरीक्षणानुसार काही पर्यटक मद्यप्राशन करून धबधब्यात अंघोळ करतात, ज्यामुळे अपघाताची शक्यता वाढते. यामुळे केवळ पर्यटकांचे नाही तर ग्रामस्थांचेही नुकसान होऊ शकते. तरुणांनी केलेल्या अहवालानुसार सर्व पर्यटकांचे स्वागत आहे, परंतु प्रत्येकाने आपली सुरक्षा आणि स्वच्छतेची जबाबदारी स्वतःचीच समजावी. एक जबाबदार नागरिक म्हणून निसर्ग ठिकाणी स्वच्छता राखणे ही सर्वांची जबाबदारी आहे, असे ते म्हणाले. News police reporter Apu Bukle, Akoli.
सर्वांना नमस्कार. आज आपण रावते अकोली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील नांदन हे जे प्रसिद्ध ठिकाण आहे आणि या ठिकाणी अनेक ठिकाणाहून पर्यटक येतात. बोईसर, पालघर, वसई, विरार, सिल्वासा, दमन या विभागातून इथे एक चांगला धबधबाचं एक नैसर्गिक स्थळ आहे. पण गावकऱ्यांच्या आणि ग्रामपंचायतच्या असं लक्षात आलं आहे की इथे येणारे दारू घेऊन येतात, पाण्याच्या बॉटल्स फेकतात, प्लॅस्टिकचा चिप्स जे असतात त्याचे कचरा तिकडे घाण करून टाकलेले आहे. आणि तिथे अकोली गावचं बाजूलाच एक देवस्थान पण आहे, तर तो घाण कचरा न होता आणि आपण इथे एन्जॉय करण्यासाठी या, दारू ताडी वगैरे घेऊन येऊ नका, ही विनंती आहे. आणि आज 15 ऑगस्ट या दिवशी आम्ही मुद्दामून ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत एकत्र थांबलेलो आहोत आणि आम्ही दारू कोणी आणलं आहे का, कचरा करणाऱ्यांना आम्ही सूचना देतोय की तुम्ही जा तिकडे, तुमचा एन्जॉय करा, फॅमिली टाईम स्पेंड करा, फॅमिलीसोबत घेऊन जा, परंतु कुठल्याही प्रकारची घाण, दारू ताडी हे व्यसन तिकडे नेऊ नका, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने जी कारवाई करायची ती आम्ही योग्य पद्धतीने करू. तर सोशल मीडियाद्वारे सांगण्याचा एकच उद्देश आहे की आम्ही एखाद्या पर्यटन स्थळाला जातोय तर आम्ही आमचा एन्जॉय केला पाहिजे, तिकडे घाण केली नाही पाहिजे. म्हणून सर्व ह्या मीडियाद्वारे एकच आवाहन करेन की यापुढे जे येणारे पर्यटक आहेत त्यांनी एन्जॉय म्हणून यावं, कचरा करायला, दारू प्यायला या गावात येऊ नये, एवढीच विनंती.
या यूज अँड थ्रोवाले असतील त्यांना हे करू नका प्लीज. चिप्स वगैरे सगळं पॅकेट. तुम्ही सुशिक्षित वाटतायत, कारण आम्हाला प्रसादनी सांगितलं त्याप्रमाणे सोशल मीडियामुळेच हा धबधबा नावारूपास आला. लोकांनी त्याला त्याच्याकडे बघूनच इकडे यायला लागले. रविवारी वगैरे आम्ही येतो कधीतरी, तेव्हा गाड्यांची लांबच लांब रांग असते, डबल सीट टिबल सीट येत असतात. कृपया निसर्गाच्या ठिकाणी येता आणि तुम्ही इकडे आज अकोली गावचा हा मुलगा आहे उमेश, हे काका आहेत, आज हे वरती ते गेलेले आहेत आणि त्यांनी तिकडे अगदी प्लॅस्टिकचा खच पडलेला आहे. तर एक सुशिक्षित माणूस म्हणून तुम्ही येता आणि आमचं गाव इकडचं चांगलं गाव तुम्ही खराब करता. तुम्हाला हा कोणताच अधिकार नाही आहे. तुम्ही या, मजा करा, एन्जॉय करा आणि जा. प्लॅस्टिकची कोणतीही वस्तू इकडे आणू नका.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.